नळेगाव जिल्हा परिषद शाळेत शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त केली वृक्ष लागवड. नळेगाव जिल्हा परिषद शाळेत शाहू महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून संत कबीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजगर मचकुरी व शालेय समितीचे अध्यक्ष पिराजी कांबळे यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीमध्ये वृक्ष लागवड करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संत कबीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजगर मचकुरी यांनी सखोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत असताना
व्यासपीठ, आमच्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे पिराजी कांबळे, आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने होत असलेल्या या छोटेखानी कार्यक्रमाच्या सर्व माझे जमलेले विद्यार्थी मित्रांनो, शाहू महाराजांचे विचार म्हणजे एक अनमोल विचार होते, ज्यानं या देशातला एक असा कणखर माणूस काय ज्यांनी घडविले सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती देऊन त्यांनी विदेशात पाठवलं आणि आज आपल्या भारत देशातच नव्हे तर जगात सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं जातं. ते फक्त आणि फक्त आदरणीय सन्माननीय या देशाचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्यामुळेच ते घडलं. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा चांगलं वागून, चांगलं लेखणीच्या आधारे सर्वांना सहकार्य करून आपण शिक्षणात योग्य स्थान मिळवून येणाऱ्या काळामध्ये आपण कोणीतरी शाहू महाराजासारखं एक चांगलं कणखर व्यक्तिमत्व बनवावं हीच अपेक्षा करतो.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, साकूर.
येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.